हॅलो एव्हरीबडी, गुड मॉर्निंग, जय आदिवासी बटसला. तर गाईज, खूप दिवस मग मी पहिलाच ब्लॉग चालू करेन असं आणि आपले ब्लॉग ना टॉपिक्स आहे आज आम्ही पिळकोस गावला लग्नच आहे आज आणि मालेगावना वराड येणार सकाळ. तर मग चला दखाड तुम्हाला आज मांडव पडे ना असं वाजेल, तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येतोय. चला तुम्हाला आता बँड दखाड, मग आम्ही मांडव टाकायचं असो. तर मग आमनी बठ्ठे तयारी बी जायचं आहे, आपला आजूबाई तयारी करी जायचं वाटतं का नाही बी. मग आता आम्ही बटा पटकन आवरत आणि जात आता, कारण की बँड जर पुढे बिडे निघे तर मग आपला नीट सापडणार नाही ना. तर आपला आता आवरा जायचं पाऊस बरा अवघड आहे, काय करेन असं. चाल रे पटकन जाणार असं ना.
वनात गाईज, मी डायरेक्ट फॅरन लवली आहे. ए, नको टाकू का काय?
आता टाकसूच मी, तुला काय वाटत? तर मावकडे फॅरन लवली आहे रे ना असं. नवीन वर्ष ना आमनी गाव पहिलाच मांडव निघणार, आम्ही पहिलीच टाइम एकदम लेट जाय रे ना असं. तपा पुढे निघी जायचं नाही, पोऱ्या फाटकी जाय रे. चला आता आपण बी जाऊ पुढं. जो कोणी मांडव लावना का त्याला आमनीकडं अशा मस्त गुलालना टीका लावत नाटे सूर्य आपला बठ्ठसला टीका लाई रीत.
बैगन.
नवरी ना भाऊ. इकडे दाख रे. पप्प्या असा इकडे दाख रे पप्प्या. मांडव सा आमनी गावना.
कि तेरी झूठी बातें मैं सारी मान लूं।
सगळा जण आता जाय रे नसत वैतागवाडीकडं मांडव टाकाला. आणि मी खूप दिवस मग ब्लॉग चालू करी रही ना असं, तुम्हाला खूप वाट पाहायला लागला होता मी ब्लॉगने. आव ब्लॉग तुम्ही आता पूर्ण पहा आणि लग्न ना बी पुढं तुम्हाला दिसणार स. आणि लग्न दिवस तर एकदम बेकार मजा आणि तुम्ही शेवटपर्यंत पाहिरा. मांडव बिंडव टाकाय जायचं आता आम्ही सगळेजण चहा येवानी वाट पाहिरी.
मजा आ गया भाई।
अवघडे पुरे चहा वाट पाहिरी ना असं. चेतन गडी इकडे तिकडे
चाय पिला दो.
मांडव टाकाय जायचं, बँड बंद होई जायचं ना. आता चहानी वाट पाहिरे नसत आम्ही चहा इकडे तिकडे पाहुणसला देवाय रे नसत आणि आमनी बठीन बठी टीम चहा.
बीपी आता नाटे बीपी घेता.
चार जण. जगा बापूला बी द्या रे, हाय कर रे. हा, हाव रे, घ्या, याला नाही भेट. तुषार बी.
टोपी काढ दे, दाढी.
మీ చిరునవ్వు, మీ నడక.
ओके, ओके.
हो ना, कायम राहू दे बरं का.
कायम रे, डायरेक्ट युट्यूबला टाक. मांडवला मस्त आपलं फॅन्स भेटेल होतं, मग ते आपले संग फोटो काढ रे. तर मग मस्तपैकी मांडव बिंडव टाकीसन आपण घरी लागेल होतं, दुपार भरी जायचं आणि आपला भेटाला मस्त विचारा ती पाहुणे येलच पाहिजे घ्या तुम्ही, पोरे येलच आपला भेटाला.
हॅलो तेजू, हॅलो.
आम्ही तर काय माटेच.
हॅलो, बोल ना, बोल ना. व्हिडिओ कॉल चालूच आहे आमने बाई लोक. कवा से कळवणी जत्रा? बाई लोक दुपार भरी जायचं ना, आम्ही आता जायचं आंघोळला आमनी नदीवर, गिरणा नदीवर. पाहिजे आपली गावला डायरेक्ट रामेश्वर ती पोरे येलच आंघोळ करासाठी ते पा हाय कर रे.
हा, इकडं बेकार भारी अंग धुवानीच बाऊस व.
हा, सांग आता सांग.
हा पा बाऊस तोस ना, तो बुट्ट चोरस.
कस काय रे?
तेनी घर बेकार बुट्ट पडेल सर. राजा नाव स तेना. तेनी हाफ दाढी स. तो कनी बेकार हँडसम दिसाय म्हणून तो बुट्ट चोर.
आपण बोलता बोलता डायरेक्ट नदीमध्ये लागेल सत ना, आपले बाकीनी मंडळी मागून येरीत आणि आपण आता इकडे आंघोळ करणार सत. तर दखू चला आता पुढं आपला कोण भेटे बरं. मग येताचप्रमाणे आपली पहिली मुलाखत होईनी एक बकरक्या संग. चला आपण त्याला विचारूत बरं, बकरक्यानं काय हाल चालू आहे बा अशा. काय करत?
बकऱ्या चार रे.
तर हा बकऱ्या चारत आहो तुषार. चालले भाऊ, चालले. जेवणला बोला आम्ही पब्लिक. तुला जेवण करू द्या, तो बकऱ्या वाळे वाळे दमी जायचं. तरी आपल्या बकऱ्या पाहिजे. चावता बोलता आपण ही लागेल सत बंधारावर आणि आटे बठा पोऱ्या ही लागेल सत गोळावी जायत आणि मी शेवट रही जायला होता. आता मी बी जाय रे ना असं तटे आता. आणि म्हणा हा व्हिडिओ कोणती कोणती गावपर्यंत जाय रे ना असं प्लीज कमेंटमा सांगा बरं. आणि आपण आटे उडी मारू मारू करेल आपण म्हणतो नका जाऊ द्या. एक प्रकारे आम्ही नदीसं आम्ही आंघोळ करायला गेल सत. चला आता आम्ही आंघोळ बिंघोळ करत आहो. मोबाईल का मी पाणीमा बुडावणार नाही, तर म्हणून जुना मोबाईल राहता का मी पाणी बुडाय देता, पण हाव नाही बुडावणार. <laughs> पाहिजे तुम्ही ते ना आता संघर्ष और. हा. चला मग आता आपण बी जाऊ. मस्त आता आंघोळी पांघोळी चालूच आहे. तिकडे पोरे मासा धर रे नसत आणि बाकी नाही इकडे थडीवर बसेल. चला मग आता दखू. काना 6:30 वाजी रे ना असं, मागे पाहिजे किती खूबसूरत सनलाईट दिशी रे निसं मागे आणि आपलं मागे खूबसूरत पोरे बी उभं असत. पाहिजे तुम्ही फोकस ऑन. हा, तर मग आपण आता जाणार सतो वैताकवाडी मग फुलकाला आणि हळद लावी. जशा की आपला आता एक सॉन्ग येलो होता किस्मत ना खेळ, तुम्हाला सगळ्यासना प्यार, तुम्हाला सगळ्यासना सपोर्टमुळे त्याला 6 लाख व्ह्यूज होई जायचं. तुम्हाला मनीकडून एकदम दिल से thank you, अजून एक टाइम दिल से thank you. आणि आपला न्यू सॉन्ग लवकरच येणार असं, तुम्ही त्यांनी वाट पहा, तोपर्यंत आपला ब्लॉग पहा. आणि मी असं परत ब्लॉग चालू कर ना असं, तर प्लीज आता तुम्हाला मी जास्त वाट नाही पाहावं लागणार ब्लॉगसाठी. आणि जो पण चॅनलवर नवीन येलोय त्यानं सबस्क्राईब करी घ्यावा. आणि मी आता इजाजत माग, तुम्ही कंटिन्यू ब्लॉग पहा मग पुढं आता. हां, बठा काय आपला शूट होई जायचं ना, आपण आठीन डायरेक्ट आता घर जाणार सत, तटीन लगे आपण मांडव घर जाणार सत फुलकाला. तर चला मग आता तुम्हाला आणि आम्ही हळदला येलो होता, तर आट्या विशाल नवरीनी भाऊला काहीतरी व्यवस्था करायला आहे रे ना असं, तर नवरीना भाऊ बी सांगत थांब, आणि तो सांग रे ना असं, आम्ही दोन जण असत मग तुषार आणि मी मग दोन काडी ठेवू मग साईडला.
आटे दखत काय मग बँडवर एकदम लव्ह सॉन्ग चालू स न आटे एक कपल एकदम मस्त डान्स कर रे ना असं, तुम्ही तेसना डान्स पाही घ्या. हळद लावायला झालो होते ना, आम्ही आता घरकडे जाय रे नसत. मग बाबू थोडा टेन्शन मग पडी जायचं, तेना टेन्शन आपला आपला दिशी रे नसत. त्याला कांदा ना ये पर्स लागी रे नसं. ये पण नादान पोरेस निघत काय बी खात मग. सौरभ पुरा टेन्शन मा लागेल सही. बटा काय गिदा हाव गडीन तेसना काय प्लॅनिंग करा काय माहिती ते सगळं. सौरभ पुरा टेन्शन मा लागेल सही, त्यासला काय देवा काय नाही. चिमणी उड. मोर उड. पोपट उड. तर मग आता बँडनी गाडी वाजी रे, तर आम्ही आता बटा पोऱ्या गोळा होई जायचं, तर आम्ही आता जाय रे. पोऱ्या म्हणजे रामेश्वर ते येईल तर डायरेक्ट कसाला नाचासाठी बरं.
दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ।
तर मग रातला फुल काम नाचे नाचे बटा केस खराब होई गया. आता मी जाय रे ना असं कटिंगनी दुकान में केसला हवा बिवा मार बरं मी आता. टेक 2. तर गाईज, आज दुसरा दिवस आहे, आज ना लग्न स, तर आज मालेगावकडला वराड येणार स कुकाणा गाव म्हणून. तर गाईज, आता आमनी तयारी लगभग होई जायचं, फक्त कपडा बदलाना बाकी स, अन वराड लागेल स आता आम्ही.
हॅलो गाईज, आपले फॅन लोक भेटी जायला होतात आपलं.
थांब ना रे, मी आवडी नको रे ना, आता कर.
हाय गाईज, फॅन लोक ई लागेल तर तेजू भावना, त्याला सपोर्ट करा, लाईक करा.
हाय काय, हाय काय कपडा घालू?
माय रे. तर आपला वराडी लागेल स, मग आता आपण अशी कपडा सोडू आणि मला थोडी लाज वाट रे. मग आता मी घर जासून तयारी करसू. <laughs> मग चला आता पुरी तयारी होई जायला सरक रे साईडला. आणि मग आता जाणार असं आपण. फायनली गाईज, आता आमने तयार होई जायला स आणि आम्ही आता गावमा जाय रेत. आपलं बट जोडीदार लागेल स, तर बाकीना पुढं सत, आम्ही जाय रेत आता पुढं.
तर आपला जोडीदार असत मुजवाना राहुल भाऊ, देखी घ्या तुम्ही, तो हाय कर रे ना, असं आहे. करणार आहे. हा.
गावमा येताचप्रमाणे आपली मुलाकात होईनी कुकानानी फॅमिली संग. पाय घ्या बटन बटा कुकाना गावनं पोरे गोळा होई जायला एक ठिकाण आणि इकडं आपलं गावनं पोरे बी सत एक साईडला, काही रामेश्वरना असत, काही खामखेडाना असत. आणि इकडं साईडला थोडा झूम करा, तर इकडे बँड पण उभीच आहे. ते नंतर मग बाई लोक सांगत, चला मग आपण व्हिडिओ काढूत. मग आता व्हिडिओ काढत मी, तर नंतर पुरीन पुरी गँग होईन, पुरा जण व्हिडिओ काढा लागत आपले संग आणि व्हिडिओ आपले गाण्यावरच काढ रे ना असं, ऐकी घ्या. मग आपण बी त्याच निमित्त एक फायनल व्हिडिओ काढ्या. फोटो बिटो काढा जायला सामना ना आम्ही आता नाचा लावून.
हंसते रहा कर, हंसते हुए बड़ा अच्छा लगता है तू।
तेरी बेवफाई को भुला ना सकेंगे, चाहे भी तो कभी मुस्कुरा ना सकेंगे।
जो कुछ तू कर रहा है, ठीक नहीं कर रहा है।
बँड आता मंडपपर्यंत ई लागेल स, सगळा वराड पण ई लागेल स मंडप पण. या काकून त्या आपले संग मस्त फोटो काढ ना असत, त्या पण आपला फॅन सत.
मागचे, मागचे, पाठीमागे वा.
फोटोज काढायला जायचं आमना आता, अन आटे बेकार राडा होणार स, तुम्ही आता पाहिजे रा पुढे बेकार नाचणार सत आम्ही. साईडला वराड नाची रही ना असं, एक साईडला इकडे नवरदेव नवरी आता मंडप मै लागेल सत आता टाळी. फायनली नवरदेव नवरी मंडप मै लागेल सत आणि आपण बी अक्षता किसन एकदम रेडी सत, फक्त टाळी लागानी वाट सय आता. कॅमेरामॅन आपला पुरा पोज देवा लाई री ना असं हाय करते हुए. तर मग आता तेच ना चालू स प्रचार काहीतरी. आपला कॅमेरामॅन थोडासा परेशान स. पब्लिक तुम्ही देखू शकत किती पब्लिक गोळा हुई जायेल से आणि आपण बी लागेल सत ना.
या तो हाय करणार सर, दोन शब्द बोलणार सर तो ऐकी घ्या.
काय नाही, तेजू भाऊला भेटा आणि सध्या भेट होईनी. ते चॅनलला सबस्क्राईब करा.
आपली गँग बसेल.
सेकंड फायनली टाई लागी जायचं ना, आता सगळेजण जेवणला बसेलच तर आपण आता वाढणार. चला पाहतो आता आपण काय वाढूत बरं.
तर अशा प्रकारे आपला आज ना ब्लॉग खूप मोठा राहील. तुम्ही पाहिजे आणि ज्यांना जो नवीन आहे तो सबस्क्राईब करी घ्या. आपले पब्लिक पाहिजे आटे बसेलच. हा विकायला लागे का भूक लागेल सो वाटतं.
मजा आ गया भाई, मजा आ गया.
अशा असं मग आमना ब्लॉग. चला मग बाय. जो जो लग्नाला आला होता तो कमेंट करा. आता मी मंडपनी बाहेरला नजारा दाखवा बरं. पाहुणा मंडळी मस्त आता जेवणला बसेल तर आता सगळेच जेवण करते, मग नंतर वर माया
अहो आपला फोकस करीत
दाजीला बात भेटी नाही रे. ही लागली काही तर घ्या. काय दत्तू घुसबळ.
अजून देते गडा
झूम करू, झूम असं आपला कॅमेरा दादा झूम करे ना, असं आपला आपण बी झूम करी घेऊ. Hi, hello, thank you. Hello guys, तुला एवढा सांगणार असं की आपला नवीन ड्युटी लागी जायचं पाहिजे तुम्ही. आपला एकदम ड्युटी लागी जायचं आपला जोडीदारला पाहूत बरं आता.
మీ చిరునవ్వు, మీ నడక.
मग आमला नवीन ड्युटी लागी जायचं, तुम्ही पाहू शकता. वा आटे चालू जायचं धनाधन, बेकार धनाधन चालू जायचं आटे. समाधान रोशन बेकार धनाधन खाई रही असं गाईस.
क्या हाल है?
भीड़ के बीच में बहुत ही तन्हाई है.
बावसवन पिळकोसनी जत्रा मा आपल्याला तेजू भाऊ भेटेल. काय रे?
हा, हा, हा. नाही ना, लगन सर.
लगन, हा, लगनचा भाऊचा, लगनचा मला वाटणार जत्रा असेल.
उरका मग, म्हणजे आता आम्ही काय करू तुम्हाला काहीच माहित नाही. अशा प्रकारे आपला आज ना ब्लॉग होता. टाटा बोल रे. तर अशा प्रकारे आपला आज ना ब्लॉग होता. आपण आता मंडपनी मागे लागेल तर आपला वाडाय जायचं पत्रवाळ्या बित्रवाळ्या. जो पण नवीन चॅनलवर तो सबस्क्राईब करी घ्या. आणि कोण कोण लग्नाला आलं होता तो कमेंटमध्ये सांगा बरं. आणि कोणची बँड होती ती बी सांगा. आणि तुम्ही कोणत्या गावची आला होता ता बी सांगा. तर मग चला आता आपण जेवणला बसू थोडा टाइम ना.
काय रील्स बनणार?
तर आटे आपला साऊंड बार आपला मास्तर. हा, बोला काहीतरी दोन शब्द बोलणार.
मी काहीच बोलत नाही.
आपला लाईक करी.
लाईक करी.
Thank you so much. पाहिजे तुम्ही किती.
लाईक करा, फॉलो करा, फॉलो करा, कमेंट करा. जय आदिवासी कमेंट.
तुम्हाला जेवण होई का? अजून काय घ्या? पाहिजे साल असं म्हणा, आपला साल असं.
लाईक करा, शेअर करा, कमेंट मा की जय आदिवासी.
थांब रे, काय रे? अरे, मला लक्षच नाही. ए यार, कोणता गाणं? जय आदिवासी.
जय आदिवासी.
लाईक करो, फॉलो करो, सबस्क्राईब करो. जय आदिवासी.
म्हणा, म्हणा. नवीन जीव का? तर सर्वप्रथम बट्टसला जय आदिवासी.
जय आदिवासी.
तर मग गाईज, आता आम्ही कावडी डान्स नाचणार सर. तुम्ही पाहिजे आमनी नाशिक कावडीवर काय नाचता.
अब दिख रहा ना मैं जैसा मैं दिखना चाहिए. असं आहे, तर हाय करीत, हाय कर. हाय. तुम्ही आयडी ना, हाय करा. हाय करा. हाय, हाय.
Baby,
baby. बरं, हाय करा, टाटा करा. तुमना गावना नाव सांगा. मालेगाव. काय मग साहेब, बरं असं ना?
बरं असं.
तू काय खाय रे पण नेमका?
काय नाही, मटण खाय रे. त्याने खाल्लो करून.
अरे, जाऊ दे गडा. आज जुना व्हिडिओ पाय रे. चाल मग, बाय कर.
हा, बाय.
तर हॅलो गाईज, आम्ही एकच पत्रवाळी मग खाणार असत आज मी. इकडे पाहिला तुम्ही बेका मजा.
अजून मागा ना बरं का.
तुम्ही नेमका काय वाढ रे? कळी? नेमका कळी स का बुंदी स?
नाही, कळी न बुंदी तर आपला आपण कळी सांगत ते दुसरं काय
गैरसमज सांगत. खालतं ना का? तिकडला जोर आलेला होता. पाहिला तुम्ही आता इचुरानं माणसं बी येलसत, इचुरानं पाहुणं येलसत, हाय करीत त्या. त्याचा बुंदीच द्या, कळी नका देऊ. दोन महारथी येलसत, एक विशाल, एक मग का बरं नाही? काय करते त्या? हा का, म्हणून तर तो मग लग्न मला वाटायला पाहिजे ना. तर राव सूर्य असं आहे. हा. खरं सांग रे. आणि आकाश आहे. प्रकारे आम्ही बेकार नाचरेलो माटी मग अवतार बठा खराब होई जायला होता. आम्ही आता जेवणला बसू. जेवण होईना काय म्हणतात, घर जासूत मग आऊ ब्लॉग आपला आटेच संप. जो पण नवीन आहे तो चॅनलला सबस्क्राईब करी घ्या आणि शेअर करा. आणि कोण कोण लग्नाला आलो होता तो प्लीज कमेंटमध्ये सांगा. बाय.
अशी प्रकारे आपला आज ना ब्लॉग संपना. आणि जो पण चॅनलवर नवीन होई तो प्लीज सबस्क्राईब करी घ्या यार.